खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
चंदगड विधानसभा उबाठा गटाकडंच राहील. लक्ष्मण मनवाडकर. कोवाड येथे भगवा सप्ताह व सभासद नोंदणी कार्यक्रम. आज कोवाड तालुका चंदगड येथे चंदगड विधानसभा मोर्चे बांधणी संदर्भात तसेच महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने सुरू असलेल्या भगवा सप्ताह व सभासद नोंदणी कार्यक्रम घेण्यात आला.
यावेळी शिवसेना तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांनी चंदगड विधानसभेवर आमचा हक्क असून विधानसभा ही शिवसेनेलाच मिळाली पाहिजे अशी आग्रही मागणी वरिष्ठांच्या पदाधिकारी व शिवसैनिकांसमोर केली. चंदगड विधानसभा शिवसेना कायम लढत आली असून या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारी जनता मोठ्या प्रमाणात असून पस्तीस हजार मतांचा गट्टा असून तो शिवसेनेच्या उमेदवाराला मिळतो. त्यामुळे विधानसभेची जागा शिवसेनेला घेऊन शिवसेनेचाच आमदार होईल यात तीळ मात्र शंका नाही असं सांगितलं. कोवाड तालुका चंदगड येथे भगवा सप्ताह सभासद नोंदणी कार्यक्रम आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्हा ग्रामीण सहकारी संपर्क प्रमुख रियाजभाई शमणजी, चंदगड तालुका संपर्क प्रमुख अशोक निकम, उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या भगवा सप्ताहासाठी चंदगड तालुक्यातील शेकडो शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.